पश्चिम रेल्वेवर सोमवारी आणि मंगळवारी मेगा ब्लॉक घेण्यात येतोय. गोरेगाव आणि कांदिवली स्थानकादरम्यान 6व्या मार्गिकेच्या कामासाठी हा मेगा ब्लॉक घेण्यात येतोय. रात्री 12:30 वाजल्यापासून सकाळी 4:30 वाजेपर्यंत हा ब्लॉक घेण्यात येतोय. ब्लॉकमुळे आठवड्याच्या पहिल्याच दिवशी लोकल खोळंबा झाला. पश्चिम रेल्वेवरील वेग मंदावला. प्रवाशांना मनस्ताप होतो आहे. मुंबई लोकलच्या पश्चिम रेल्वेवरील वाहतूक विस्कळीत झाली. त्यामुळे ट्रेन 15 ते 20 मिनिटं विलंबाने धावत आहेत. काही कारणास्तव पश्चिम रेल्वेची वाहतूक विस्कळीत झाल्याचं समजतंय. परिणामी आठवड्याच्या पहिल्याच दिवशी नोकरदार वर्गाचा खोळंबा होतोय. सीएसएमटी ते गोरेगाव डाऊन मार्गावरील वाहतुकीवरती परिणाम झाला असून याचा फटका प्रवाशांना बसणार आहे. पश्चिम रेल्वेच्या 150 फेऱ्या प्रतिदिन रेल्वेने रद्द केल्याने नागरिकांचे हाल होत आहेत. पश्चिम रेल्वेच्या 6व्या मार्गिकेचं काम सुरू असल्याने हा फटका बसतोय. सिग्नलच्या तपासणीसाठी रेल्वेच्या प्रतिदिन 150 फेऱ्या कमी करण्यात आलेल्या आहेत. सोमवार आणि मंगळवार असे 2 दिवस हा फटका बसणार आहे. यासोबतच ट्रेन 15 ते 20 मिनिटे उशिराने देखील धावत आहेत. त्यामुळे नागरिकांची प्रचंड गर्दी उसळली आहे. मणिपूरमधील हिंसाचार थांबावा यासाठी केंद्राने मध्यस्थी करून दोन्ही समुदायांना चर्चेसाठी बोलवावं या मागणीसाठी पुण्यामध्ये शरद पवारांच्या भेटीला मणिपूरचे नागरिक गेले होते. पवारांनी केंद्राशी बोलून हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करावा अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. लवकरच पंतप्रधान नरेंद्र मोदींना या विषयाबाबत बोलून प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू असं आश्वासन शरद पवारांनी मणिपूरमधल्या नागरिकांना दिलंय. सुट्टीच्या काळामध्ये विना तिकीट प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या वाढली आहे. वातानुकूलित लोकल आणि सामान्य लोकलच्या प्रथम श्रेणीमध्ये डब्यात विना तिकीट प्रवाशांचा प्रवास वाढल्याने तिकीटधारक प्रवाशांचा प्रवास गैरसोयीचा होतोय. हे लक्षात घेता विना तिकीट प्रवासाला आळा घालण्यासाठी दसरा दिवाळीच्या सणाच्या पार्श्वभूमीवर विशेष तिकीट तपासणी मोहीम सुरू करण्यात येणार आहे. सांगलीमध्ये कत्तलीसाठी जनावरांची तस्करी करणाऱ्या कर्नाटक येथील तिघांना अटक करण्यात आलेली आहे. शामरावनगर येथील नागरिकांच्या जागरूकतेमुळे जनावरांची सुटका करण्यात आली आहे. या प्रकरणी तिघांना अटक करण्यात आली असून जनावरांची मुक्तता करीत वाहनही ताब्यात घेण्यात आलेली आहेत. सांगली शहर पोलिसांनी सदरची कारवाई केली आहे. उर्मिला मातोंडकरशी घटस्फोटाच्या चर्चा दरम्यान पती मोहसिनची पोस्ट चर्चेत आली आहे. प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेत्री आणि राजकारणी उर्मिला मातोंडकर हिच्या घटस्फोटाच्या बातम्या काही दिवसांपासून येत आहेत. मराठमोळ्या उर्मिलाचा 8 वर्षांचा संसार मोडला असून तिने पती मोहसिन अख्तर मीर पासून घटस्फोट घेण्यासाठी अर्ज केल्याच्या चर्चा होत आहेत. अशातच मोहसिनने केलेल्या एका पोस्टने लक्ष वेधून घेतलाय. मोहसिनने इंस्टाग्रामवर स्टोरीवर टाकलाय, खोट्या बातम्या सत्य बदलू शकत नाहीत.
पुण्यातील येवलेवाडीत काल काचा फुटून 4 कामगारांचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी 5 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ठेकेदार, कंटेनर चालक, इंडिया ग्लास सोल्युशन चालक मालक अशा 5 जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. कोंढवा पोलीस ठाण्यामध्ये हा गुन्हा दाखल झालाय. काल माल उतरवताना 4 जणांचा मृत्यू झाला होता. गुजरातमध्ये एका टाइल्स निर्मिती करणाऱ्या व्यापाऱ्याने पाकिस्तान मुर्दाबाद असं लिहिलेल्या टाइल्स बनवून पुलवामा हल्ल्यासाठी दहशतवाद्यांना मदत करणाऱ्या पाकिस्तानचा निषेध केलाय. पाकिस्तानचा झेंडा असलेल्या तसेच पाकिस्तान मुर्दाबाद असं लिहिलेल्या टाइल्स सार्वजनिक शौचालय बांधण्यासाठी वापरल्या जाणार आहेत. मोरबी येथील सार्वजनिक शौचालय बांधण्यासाठी या वापरल्या जातील, पण जर या टाइल्सना दुसऱ्या ठिकाणाहून मागणी आली तर आम्ही त्या मोफतही देण्यास तयार आहोत, असं सुरेश कौसुंदरा यांनी म्हटलंय. गुजरातमध्ये चक्रीय स्थितीमुळे राज्यामध्ये काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडला, मात्र परतीच्या प्रवासाला अजून पोषक वातावरण नाहीये. 5 ऑक्टोबरपर्यंत राज्यामध्ये पावसाची उघडीप असणार आहे. पावसाची पोषक स्थिती नसल्याने पावसाची शक्यता नाहीये. पुणे आणि मुंबईतून 10 ते 17 ऑक्टोबर दरम्यान मोसमी वारे परततील अशी शक्यता आहे.